केशवराव भोसलेंचं नाट्यगृह बांधकाम सुरू आहे, जे ढासळ का ढासळलं माहित नाही.
काम करणार.
माझं असं ठाम म्हणणं आहे ते ढासळूच शकत नाही, कारण तिथं ज्या फायली होत्या त्यासाठी ते ढासळ.
हो. ते एक वर्ष झालं तरी नेमकं का पेटलं हे अजूनही उजेडात आलेलं नाही.
साहेब, नको त्या गोष्टीवर टीडीआर, नको त्या गोष्टीवर आरक्षण, आणि हे सगळं तिथं होतं, ते सगळं जाळून फाय शंभर टक्के शंभर टक्के फायली जाळली.
हा. ते फायली जाळण्यासाठी केशवराव भोसले जाळलं.
ते आमच्यावर हल्ला करताना क्षेपणास्त्र हल्ला करणार आणि आमच्याकडे फक्त काटे.
हो.
पण एक सांगतो, त्या काठीला जो भगवा आहे त्या भगव्यावर फार निष्ठा आहे जनतेची.
वा.
शिवसैनिक होय केलं म्हणून सांग, जो जुगार खेळणारा आहे म्हणजे आहेच हो, आमच्याबरोबर आहे कोण करत नाही.
हम्म. हा.
त्यापेक्षा निष्ठेने जगून कैलासवासी विष्णुपंत इंगोले सरांना खरी श्रद्धांजली. अरे माझं पोरगं फुटलं ना रे शेवटपर्यंत. साहेब काय नसलं तरी चालेल, काय नको बघा, काय परमेश्वर देईल ते देईल, पण लढत राहणं हे माझं काम.
गेले अनेक वर्षे तुम्ही कोल्हापूर शहरातून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात. निवडणूक लांब आहे, चार वर्ष आहे, पण आतापासूनच त्याची तयारी तुम्ही सुरू केलेली आहे का पुढच्या निवडणुकीच्या संदर्भात?
नाही बघा साहेब, महत्वाकांक्षा माझी असणं स्वाभाविकच आहे. मला मी उपमहापौर झालो, स्थायी समिती सभापती झालो, महापौर पद मला अजून मिळालेलं नाही.
हा.
ह्या निवडणुकीत त्यासाठी प्रयत्न करेन.
हा.
हे नाही घडलं तर विधानसभेची तयारी सुरू आहे. दोन्ही नाही मिळालं तर पक्षवाढीची तयारी सुरू आहे. तिन्ही नाही सरळ सक्सेस झालं तर पक्षाची बांधणी इतकी मी जोरदार करायला लागलो. आत्ता पंधरा दिवसात साहेब, पंधरा दिवसात बघा दोन ते चार चांगली मोठे आंदोलन, शेकडो शिवसैनिक रस्त्यावर आलेले बऱ्याच वर्षांना कोल्हापूर शहर पाहत.
हो. आले. तुमच्यावर गुन्हा पण नोंद झाला परवाच्या संदर्भात.
आता परवा दिवशी गुन्हा नोंद झाला का तर म्हणे आम्ही मोर्चा काढला.
हा. हा.
अहो मोर्चा राजू शेट्टी साहेबांनी पण काढलेलाच, मग शिवसेनेवरच का अत्याचार?
बरोबर. हा.
आमच्या दुप्पट तिप्पट चोप्पट माणसं त्यांच्याबरोबर होते. आम्ही शहर मर्यादित मोर्चा काढला होता, पण शेकडो शिवसैनिक रस्त्यावर आले म्हणून यांच्या पोटात दुखा लागले शिंदे गद्दार सेनेच्या.
हा.
आणि हिने वरिष्ठांना सांगून डिपार्टमेंटवर अंकुश ठेवून डिपार्टमेंटला त्रास देऊन त्यांच्या मनात नसताना आमच्यावर गुन्हे नोंद करायला लावले. आणि जरी करायला लावली तरी आमची कुठलीही अडचण नाही. जनतेच्या प्रश्नावर शेकडो गुन्हे घ्यायला आम्ही तयार आहोत. शिवसेनेचं हे कामच आहे.
बरोबर.
ज्यावेळी भाजपसारख्या मोठ्या पक्षाने बाबरी मशीद कुणी पाडली विचारल्यानंतर पळून गेलीत, पण पण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे म्हटले जर पाडली असेल शिवसैनिकांनी तर मला अभिमान आहे, ह्याला शिवसेना म्हणतात.
तर शिवसेनेने सांगितलं आम्ही पाठ. बरोबर.
आणि त्याचा चमत्कार की भाजप सत्तेत आलं, त्यांना जाण नाही आणि मास लीडर त्यांच्याकडे कोण नाही, होय मी केले म्हणून सांगायला.
हा. हा.
पण शिवसेनेत रवी इंगोलेसारखी शेकडो माणसं आहेत, हजारो माणसं आहेत शिवसैनिक, होय केलं म्हणून सांग. पण ह्यांना हे लक्षात आलं पाहिजे. हे लक्षात का येत नाही, का घेत नाहीत मला काय माहिती नाही.
आता उद्धव ठाकरे यांनी आता पुढच्या महापालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलेलं आहे. तुमच्या समोर ही महापालिका निवडणूक आहे, तुम्ही त्याची तयारी आत्तापासून सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे तुम्ही जिल्हा परिषद पण तुमच्या समोर आहे, कारण जिल्हा प्रमुख आहे तुम्ही. फक्त महापालिका हेच टार्गेट नाही तर जिल्हा परिषद सुद्धा तुमचं टार्गेट आहे. त्या दृष्टीने काय हालचाली सुरू झाल्या आहेत का? आणि तुमच्या पक्षातून इतर पक्षात कुणी जाऊ नये, प्रत्येकाला ताकद मिळावी, प्रत्येकाचे काय समस्या असतील त्या सुटाव्यात, यासाठी जिल्हा प्रमुख म्हणून तुम्ही आता काय तुमचं सूत्र ठरलेलं आहे?
तर साहेब कसं आहे, सत्तेतली पक्षी जे भाजप, गद्दार सेना, राष्ट्रवादी कोण असतील ती, ह्यांच्याकडे रणगाडा आणि ए के फोर्टी सेवन आहे. म्हणजे ते आमच्यावर हल्ला करताना क्षेपणास्त्र हल्ला करणार आणि आमच्याकडे फक्त काटे.
हो,
पण एक सांगतो, त्या काटेला जो भगवा आहे त्या भगव्यावर फार निष्ठा आहे जनतेची, जनतेचा फार विश्वास आहे आणि तो भगवा खांद्यावर घेऊन मरण पत्करणारे पण लोक तयार झाले, शिवसैनिक तयार आहेत.
वा, बरोबर,
त्यामुळे मला एक पूर्ण विश्वास आहे की ज्यावेळी निवडणूक येईल, महाविकास आघाडी असो नसो, पण शिवसेना ताकदीनं लढणार, शिवसेनेचे जे बालेकिल्ले ते पुन्हा प्राप्त होईल असं मला सध्या चिन्ह दिसतं. पहिला विषय आर्थिकतेचा.
हा,
आर्थिकतेत शिवसेनेचे विचारच वेगळे. पैसे देऊन राजकारण शिवसेना पेरत नाही, समाजकारण करून राजकारण पेरत.
बरोबर,
पैसा दिल्यानंतर सगळं घडेल, पण ते क्षणिक सुख.
हा,
पण जर लॉंग लाईफ सुख पाहिलं असेल, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची जी प्रेतयात्रा निघाली ती प्रेतयात्रा महाराष्ट्रात कोणाची तसली प्रेतयात्रा नाही महाराष्ट्रात.
नाही नाही नाही,
ते कधी आमदार झाले नाही, खासदार झाले नाही, मिनिस्टर झाले नाही, मुख्यमंत्री झाले नाही. त्यांच्या या प्रतिमेमुळं या भारत देशातला असा कुठला पक्षाचा अध्यक्ष शिल्लक नव्हता किंवा जे कोण सत्तेत होती ते की ते त्यांना भेटायला जायचे. काय भेटायला? एक आदरयुक्त व्यक्ती आहे ज्यांनी खरोखर हिंदुत्व जपताना इतर धर्माचा द्वेष न करता हिंदुत्व जपलं, ही त्यांची ख्याती होती.
बरोबर,
त्यामुळे इतर धर्मीय देखील सन्मान्य बाळासाहेब बाळासाहेबांना मानायचे. ते अगदी त्याच पद्धतीनं सद्य परिस्थितीत महाराष्ट्र राज्यात शिवसेनेची वोट बँक तयार झालेली आहे. आणि दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी जी टीका असते म्हणजे भाजपच्या माध्यमातून की भगवा आता हिरवा झाला, अहो ह्यांनी काय काय केलं.
बरोबर, हा,
आता मी परवा साम टीव्हीची बातमी बघितली, साम टीव्हीला लागलेली,
हा,
मौलाना मौलवी कोणाचा पगार वाढवल्यात, कुठल्या मदरशाला अमुक तमुक, म्हणजे आठशे रुपयाला त्यांना अठ्ठावीसशे रुपये दिले.
हो,
मग आता कुठे यांचं हिंदुत्व गेलं?
बरोबर, हा,
मागच्या मला भाषणामध्ये मी बोललो होतो, गण्या आजरेकर सारखा एक मुस्लिम, गण्या आजरेकर सारखा महापौरच्या खुर्चीवर बसून जर चांदतारा चषक लावतोय आणि त्यावेळी या राजेश क्षीरसागरांचं हिंदुत्व कुठे गेलं आता?
हम्म, हो,
एकनाथ शिंदेचं आणि राजेश क्षीरसागरांचं.
म्हणजे हे थोतांड आहे, यांना फक्त सत्ता पाहिला आणि सत्तेतून पैसा पाहिला. पण शिवसेनेचं तसं नाही. शिवसेनेला सत्ता हवी पण महाराष्ट्राचं राजकारण करण्यासाठी नाही, महा-, महाराष्ट्राला सबलीकरणाकडे नेण्यासाठी.
भगवा झेंडा तुम्ही खांद्यावर घेतलेला आहे, गेले अनेक वर्षे त्या झेंड्याखाली तुम्ही काम करताय. हा भगवा झेंडा कधीपर्यंत तुमच्या खांद्यावर असणार आहे?
माझा साहेब एक स्वभाव आहे, मला निष्ठेनं लढायची सवय. कोण काय म्हणतं यापेक्षा आपण प्रामाणिक आहोत ना.
हा.
मी वारंवार प्रत्येक वेळी बोलत असतो की आता त्या अभिजित खतकरच्या विरोधात मी बोलतो, अहो जो जुगार खेळणारा आहे म्हणजे आहेच हो, आमच्याबरोबर अलायन्स कोण करत नाही, तर माझ्या बरोबर असणारी कोण काय करतात याच्याशी माझं काही देणं घेणं नाही.
हा. हम्म. हा.
मी उलट पोलीस प्रशासनाला सांगेन तुम्हाला काय करायचं का, माझं काय असल्या गोष्टी देणं घेणं नसते.
करायचं करायचं. हा.
पोटाला अन्न कमी मिळायला चालेल, पण दुरुपयोग करून चुकीचं वागून चुकीच्या पद्धतीने मिळवलेले पैसे घरात नेणारा आणि त्याचं लक्ष्मीपूजन करणारा मी नाही. जर प्रामाणिकपणे नोट आहे, भले दोनशे रुपयाचे असू ना पाचशे रुपयाचे असू, त्याचं पूजन करणं.
हो.
पब्लिकला काय वाटत असते, त्यांना वेळ मारून न्यायचे असते.
हा.
आजचा दिवस कसा गेला, छान गेला. माझं असं म्हणणं आहे की उद्याचे सगळे दिवस छान घालवण्यासाठी तुम्ही निष्ठेनं जगा, प्रामाणिकपणानं जगा. प्रामाणिकपणाचं फळ फार चांगलं आहे. प्रभू श्री रामचंद्रांना चौदा वर्ष वनवास देवाला भोगायला लागला, मी कोण हो, माझी काय पात्रता आहे?
<laughs>
मग त्यापेक्षा निष्ठेने जगून कैलासवासी विष्णुपंत इंगोले सरांना खरी श्रद्धांजली दी. अरे माझं पोरगं फुटलं ना रे शेवटपर्यंत. साहेब काय नसलं तरी चालेल, काय नको बघा, काय परमेश्वर दिल ते दिल, पण लढत राहणं हे माझं काम. आणि मला खात्री आहे साहेब, परमेश्वराची दूरदृष्टी लढणाऱ्या माणसाकडे असते.
बरोबर, अगदी.
अगदी तशा पद्धतीनं जनतेचं पण नजर आपल्याकडे असते. हे खरोखर चांगलं भांडायला लागलाय, चांगल्या विषयावर बोलायला लागलाय, ह्याचं व्यक्तिमत्व चांगलं आहे, हे चांगल्या विषयासाठीच भांडतो, चांगल्या विषयासाठी रस्त्यावर आला, चांगल्या विषयासाठीच मोर्चा काढला. यामुळे साहेब काय होतं, एक वोट बँक तयार झाली कोल्हापुरात, जी नव्हतीच शिवसेनेची वोट बँक, ती देखील आता मी तयार करायला यशस्वी झालो. माझ्या म्हणजे आतील अंगाने प्रायव्हेटमध्ये कितीतरी बैठका झाल्या कॅन्डिडेट तयार करा, म्हणजे जिथं दोन महिन्यापूर्वी दोनच कॅन्डिडेट शिल्लक होती तिथं आम्ही आता वीस कॅन्डिडेट तयार केले आणि त्या वीस मधले दहा जण पूर्ण सक्षम आहेत, पूर्ण सक्षम.
वा वा, बेस्ट. हा
म्हणजे ही परिस्थिती आहे सध्या. फक्त आता कसा मॅच कधी आहे आणि कधी आम्ही सिक्स मारेन एवढंच वाट बघतोय. आणि जनतेला पण पाहिलाय.
हा.
आणि ज्या आता हा बॉल आमच्या बॅटवर जनता टाकणार आणि तोही स्लो टाकणार, मार सिक्स, एकदा एकदा सिक्स मारा आणि महापालिका ताब्यात घेऊन चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवा. साहेब मी खात्रीशीर सांगतो तुम्हाला, पक्षाला सत्ता देऊन बघू देत किंवा आमचा पक्ष महापालिकेच्या सत्तेत असू दे, मी उभारून काम करून देणार, उभारून कॉन्ट्रॅक्टरला सांगणार हे दहा कोटीचं काम आले, हे शंभर कोटीचं काम आहे, मी तिथे येणार, मी ऑडिट करणार, डांबर किती, अमुक किती, तमुक किती, हिची त्यांचा एक व्यक्ती आणि आमचा एक व्यक्ती, आणि व्हिडिओ शूटिंगमध्ये रस्ता काढा, बघा कसा रस्ता खराब होतो.
बरं.
एकच मिनिट साहेब, फॉरेनमध्ये चोवीस बारा महिन्यातला बारा तास तरी बर्फ असतो.
हो.
युरोपला म्हणा, कुठं अमेरिका, इंग्लंड, रशिया, त्यांचे बरे रस्ते खराब होत नाहीत हो.
बरोबर.
अहो टकाटक रस्ते, जिथं बारा महिन्यातला आठ महिने बर्फ आहे, जिथं बारा महिन्यातला आठ महिने धुकाने पाऊस आहे, तिथं रस्त्याला आधी सा साधं पॅचवर्क करायला गरज नाही, आणि इथं एक महिन्यात रस्ते वाहून जातात.
बरोबर.
आणि जर आम्ही खरोखर ऑडिट स्वरूपात, स्ट्रक्चरल ऑडिट स्वरूपात जे काय टर्म कंडिशन आहे त्या टर्म कंडिशननुसार जर मी रस्त्यावर उतरलो, आता समजा ते केशवराव भोसलेंचं नाट्यगृह बांधकाम सुरू आहे, जे ढासळ का ढासळलं माहीत नाही, माझं असं ठाम म्हणणं आहे ते ढासळूच शकत नाही, कारण तिथं ज्या फायली होत्या त्यासाठी ते ढासळ.
काम नाही. हो. ते एक वर्ष झालं तरी नेमकं का पेटलं हे अजूनही उजेडात आलेलं नाही.
साहेब नको त्या गोष्टीवर टीडीआर, नको त्या गोष्टीवर आरक्षण, आणि हे सगळं तिथं होतं ते सगळं जाळून टाकलं.
हा. ते फायली जाळण्यासाठी केशवराव भोसले जाळलं.
फाय शंभर टक्के शंभर टक्के फायली जाळले.
अरे
आणि आता जे बांधकाम होणार ते चांगलं होणार, कारण लक्ष आहे सगळ्यांचं.
हा, बरोबर आहे.
तसं जर आम्ही महापालिकेचं महापालिका सत्ता आमच्याकडे आली, आम्ही जर कॉन्ट्रॅक्टरची बैठक घेणार, मला तुमचं दहा रुपये नको, मला टक्केवारी नको, मी माझ्या माझ्या घरात जाऊन माझं माझं भले शिळपाका अन्न काही, पण मी समाधानानं जगणार. पण जनतेला मी दाखवून देऊ शकतोय की हे काम मी उभारून करून घेतो. आणखीन जनतेतलं कोणाची शंका असली कॉन्ट्रॅक्टरचा नंबर देणार, जा द्या करून घे, सोडू नका यांना, कारण ते पैसे घेऊन काम करायला लागले.
बरोबर.
महापालिकेचं काय कोण फुकट काम करत नसेल. तुझं पाच लाखाचं नुकसान होते, पण पाच लाखाचं काम जनतेचं चांगलं होतं, या मताचं मी आहे.
मॅच जवळ आलेली आहे. आता इनिंग सुरू होईल महापालिकेची. आधी जिल्हा परिषद येईल, नंतर महापालिका येईल. तुम्ही आता तयारी सुरू केलेली आहे. तुमच्या तुम्ही जिल्हा प्रमुख झालाय, तुमची वाटचाल त्या दृष्टीने सुरू झालेली आहे. तुमच्या एकूण वाटचालीला आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.